देवेंद्र फडणवीस यांनी 5 वर्षे मुख्यमंत्री पद म्हणून सत्ता भोगली व आताही सध्या 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री पद म्हणून सत्ता भोगत आहेत. पण त्यांनी गेल्या 5 वर्षाच्या अगोदर जी धनगर समाज आणि मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत आश्वासन दिलेली होती, ते आश्वासने म्हणजे त्यांच्या तोंडाला पाने पुसल्यासारखी गता झालेली आहे. त्याकरता मराठा समाज सध्या आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे व धनगरसुद्धा आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहेत. असाच एक मोर्चा अमरावती येथील कलेक्टर कोर्टावर धनगर समाजानं यांनी नेला व आरक्षणाच्या बाबतीत मागण्या केल्या. खरंच असे सत्तेसाठी आरक्षणाचे आमिष दाखवून त्यांना गडवणे हा एक प्रकारचा गुन्हा नाही आहे का?
अमरावती जिल्ह्याच्या धनगर समाजाच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलं की धनगर समाजाच्या ज्या वेदना आहे ह्या तीव्र वेदना शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे. कारण की आपल्या भारतीय संविधानामध्ये धनगराला आरक्षण हे ऑलरेडी मिळालेलंच आहे, परंतु हे शासन फक्त आमच्या धनगर समाजाची दिशाभूल करत आहे. म्हणून ही वेळ निवेदन देण्याची आणि शासनासोबत भांडणाची आमची आलेली आहे. कारण की जर धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे तर फडणवीस सरकार जेव्हा सत्तेत येणार होतं, यायच्या अगोदर देवेंद्र फडणवीसनी स्वतः कबूल केलं की आमचं जर भाजपचं जर शासन आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये सर्वात प्रथम जर न्याय दिला जाईल तर तो धनगर समाजाला दिला जाईल. का नाही दिला? त्यांना शासनाला माहीत होतं काय ऑलरेडी धनगर ST मध्ये समाविष्ट आहे, म्हणून फडणवीस जबाबदार व्यक्ती असे तेव्हा बोलले होते, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही. आता परत ते उपमुख्यमंत्री आहे, परंतु अजूनही ते झोपलेलेच आहे. म्हणून त्यांना जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थानं हे कलेक्टर मार्फत आमचं निवेदन शासनापर्यंत जाण्याची वेळ आमच्यावर या शासनानं आलेली आहे. म्हणून या शासनाचे आज आम्ही समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि या शासनाने आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घ्यावी आणि आम्हाला ज्यात आम्ही समावेश आहे त्यात आमचा समावेश करावा, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो.
या मोर्चात धनगर समाजाच्या भगिनीसुद्धा बहुसंख्येने हजर होत्या. सत्तेसाठी व स्वतः मुख्यमंत्रीच्या खुर्चीसाठी लाचार झालेला आणि महाराष्ट्रातील राजकारण हे निष्ठेला नेणाऱ्या फडणवीसपर्यंत आमचा आवाज पोचावा हीच सर्वांची तिथे मागणी होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर, प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे. धन्यवाद.